लेक्चर कोणी कोणी याच्या अगोदर अटेंड केलेला आहे? कोणीच नाही, सर्वांचा पहिला वेळेस आहे. ठीक आहे. कालमापन याच्यामध्ये आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात वार काढे संदर्भात. वार काढ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने फिरून फिरून प्रश्न विचारतात. ते प्रश्न कसे असतात ते आपण बघूया. सर्वात आधी आपल्याला दोन गोष्ट माहिती पाहिजे. आपलं वर्ष असतं माहिती आहे ना, 12 महिने वर्ष. तर या वर्षाचे दोन प्रकार पडतात. एक म्हणजे साधारण वर्ष, साधारण वर्ष, आणि दुसरा म्हणजे लीप वर्ष. ठीक आहे. बरं, लीप वर्ष म्हणजे काय कोणाला माहिती आहे? त्याने फक्त वरती हात करायचा. सांग.
फेब्रुवारीमध्ये
फेब्रुवारी मध्ये सांग. बस खाली.
5 वर्ष.
सांग रे, तू सांग, लीप वर्ष म्हणजे काय?
ज्या वर्षाला 4 ने भाग जातो त्या वर्षाला
बस खाली. राहू द्या, राहू द्या, तुमचा भावना माझ्यापर्यंत कळाल्या. साधारण वर्ष, लीप वर्ष असे दोन प्रकार पडतात. तर साधारण वर्षामध्ये 365 दिवस असतात. किती दिवस असतात? आणि लीप वर्षामध्ये 366 दिवस येतात. आता हा जो एक दिवस वाढलेला आहे तो कधीचा वाढलेला आहे? प्रत्येक फेब्रुवारी महिन्यामध्ये एक दिवस वाढलेला असतो, पण कधी? ते फक्त लीप वर्षामध्ये. आणि लीप वर्ष दर 4 वर्षांनी येतं. किती? बरं, आपला एका दिवसाचा शेड्यूल कसा आहे? किती तासाचा दिवस असतो? 24 तास आणि काहीतरी सेकंद वर असतात. ते सगळे मिळून मिळून 4 वर्षामध्ये एक दिवस तयार होतो. समजलं? म्हणजे काही लोक जगातले असे आहेत ज्यांचा वाढदिवस दर 4 वर्षांनी येतो. ज्यांचा जन्म 29 फेब्रुवारीला झालेला आहे त्यांनी 3 वर्ष गप बसायचा, अजिबात बर्थडे साजरा करायचा नाही. समजलं का? आहेत ना असे काही लोक? तुमच्यापैकी कोणी आहे का? तुम्हाला दरवर्ष करायचंय साजरा, मजा येते ना? आयुष्यातला एक वर्ष कमी झाल्याबद्दल आम्ही साजरा करतो बर्थडे. आयुष्यातलं एक वर्ष कमीच होतो ना, का वाढतो? का रे निशांत, वाढतो? अनुभव वाढतो. अरे बाबा, तुम्ही लय समजदार पोर आहेत. ठीक आहे, पुढचं कळालं तुम्हाला? 4 वर्षानंतर लीप वर्ष असतो. लीप वर्ष काय येतो? ठीक आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये किती आठवडे असतात रे? आठवडे किती आठवडे असतात? 52 आठवडे असतात आणि एक दिवस. लक्षात घ्या, 52 आठवडे एक दिवस. ठीक आहे. आता पटकन भागाकार करायचा, 365 भागिले 7 करा पटकन. बाकी किती उरली? 52 आला, म्हणजेच 52 आठवडे झाले. आठवडे अरविंद, आठवडे आठवडे किती दिवसांचा असतो? बोल. हा, आठवडा किती दिवसांचा असतो? 7 दिवस. म्हणजे आठवडे जरी आपण बोललोत असलो तरी आठवडे मुळात किती दिवसांचा असतो? 7 दिवसांचा असतो. कळालं? म्हणजे आठवडे 7 दिवसांचे असतात. आणि आठवडे किती आहेत? 52 आठवडे एक दिवस. बघा, परीक्षेमध्ये भरपूर वेळा प्रश्न विचारले गेलेला आहे आणि मुलांचं या ठिकाणी चुका झालेल्या आहेत. त्यांना म्हणतात, अरे 52 आठवडे करा गोल. तेच आपण जर लीप वर्षामध्ये आलो तर किती आठवडे? राईट, किती? 52 आठवडे आणि 2 दिवस. ठीक आहे, 52 आठवडे आणि 2 दिवस हा फरक आहे दोघातला. ठीक आहे. आता लीप वर्ष ओळखायचं कसं? त्यांना लीप वर्ष म्हणतात. आता ह्याने पण तीच वाक्य बोलली होती. बरं ठीक आहे, एक लक्षात ठेवा, साधारण वर्ष असेल, आता साधारण वर्ष त्याच्यानंतर शतक वर्ष यामध्ये फरक आहे. ठीक आहे, साधारण वर्ष असेल आणि त्या वर्षाला जर 4ने पूर्ण भाग जात असेल तर ते लीप वर्ष असणार. पण शतक वर्ष असेल तेव्हा शतक वर्ष असेल. आता शतक वर्ष कोणतं असणार? 1600 शतक वर्ष आहे का? 1700 आहे का? 1800 आहे का? 1900 आहे का? 2000 आहे का? 2100 आहे का? काय, हे सगळे शतक वर्ष आहेत. लक्षात घ्या, शतक वर्ष म्हणजे 100 वर्षात एक. 1600च्या काळामध्ये इंग्लंड भारतात आले आणि शिवाजी महाराजांचा काळ होता. 1700 मध्ये इंग्लंड होते, इथं शिवाजी महाराज होते, इंग्लंड होते, त्याच्यानंतर पोर्तुगीज होते, अजून डच होते, अजून फ्रेंच होते, अजून मुघल सुद्धा होते, निजामशाही, आदिलशाही या गोष्टी होत्या. याच्यामध्ये शिवाजी महाराजांनी त्यांचं काम तमाम केलं. मग शिवाजी महाराजांचा काळ संपल्यानंतर इंग्रजांचा काळ सुरू झाला 1700 मध्ये.
1858चा सर्वात महत्वाचा उठाव झाला आणि 1947 पर्यंत इंग्रज भारतात होते. 1600 मध्ये आले गरीबासारखे, व्यापार करू द्या, व्यापार करू द्या, परवानगी द्या, गरीब म्हणून आले, नंतर आपल्यालाच पळून पळून मारलं. हा, आपले सगळे सोनं नाणं जहाजाचे जहाज भरून गावाला नेले त्यांच्या, पण ते आता भिकेला लागलेत. संपत्ती कायमस्वरूपी टिकत नाही, लक्षात घ्या. एक राजा होता, राजाचा राजवाडा होता, असा सोना नाण्याने सजवलेलं जबरदस्त. तो मेला, त्याचा एक दोन पिढ्यानंतर पुनर्जन्म झाला आणि त्याला सर्व आठवत होता, रे माझा राजवाडा, माझा राजवाडा. बघायला गेलं तो तिसऱ्याचाच होता. आता तुमची संपत्ती तुमची राहते का? आप सांगायचं बघा, छोटे छोट्या गोष्टी सांगतो मी, पण बोध घ्या. आपली संपत्ती आपली नसतेच. आयुष्य जन्मालेला आहे, आनंदाने जगा, रडून जगू नका. मस्ती करायच्या वेळेस मस्ती करा, जिथं नाही करायचं तिथं नका करू. ठीक आहे, बरं. तर मुळात हे सांगायचा उद्देश काय, ज्यावेळेस शतक वर्ष असेल आणि लीप वर्ष आपल्याला ओळखायचं आहे तर त्याला 400 ने भाग द्यायचा असतो. आता 1600 ला जर 400 ने भाग दिलं तर भाग पूर्ण जातो, म्हणजे हा लीप वर्ष आहे. 1700 ला जातो का? 4 ने पूर्ण भाग जाईल, पण 400 ने पूर्ण भाग जाणार नाही. त्याच्यानंतर 1800 ला जाईल का? नाही. 1900 ला जाईल का? नाही. म्हणजे शतक वर्ष सुद्धा बघा, शतक वर्ष सुद्धा 4 वर्षानंतर, 4 शतक वर्षानंतरच येतात आणि साधारण वर्षानंतर 4 वर्षानंतरच येतात. आता मला सांगा केडी, याच्या अगोदर लीप वर्ष कोणता होता रे? 2000 लीप वर्ष होता का? अरे होता ना, बरोबर बोलला तो. लीप वर्ष होता 2024 नंतर 2000. मग याच्यापैकी कोणता कालखंड चालू आहे रे सध्या? सध्या कालखंड कोणता चालू आहे? मी कालखंड लिहून टाकले ना डायरेक्ट. 21 20 2000 कंप्लीट झाले आणि 21वा काळ चालू झाला, म्हणजे 20 अजून कंप्लीट नाही, अजून 100 वर्ष व्हायला लागतील. ठीक आहे, बसा खाली. तर अशा पद्धतीने आहेत. तर लक्षात घ्या, जर साधारण वर्षामध्ये 1 जानेवारीला सोमवार असेल तर तोच वार 31 डिसेंबरला असतो.
कळाला? साधारण वर्षामध्ये 1 जानेवारीला जर सोमवार असेल तर तोच वार 31 डिसेंबरला असतो. क्लिअर? आणि लीप वर्षामध्ये 1 जानेवारीला जर सोमवार असेल तर 31 डिसेंबरला कोणता वार येणार? मंगळवार. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय, लीप वर्षामध्ये एक वार पुढे जातो. ठीक आहे. आता प्रत्येक महिन्यामध्ये दिवस किती असतात हे तुमचं तोंडपाठ पाहिजे. समजलं? मग मला सांग निशांत, ऑगस्ट महिन्यात किती दिवसांचा असतो? पटकन उभा राहा. पक्का? आणि जुलै महिना विद्या आता 31चा असणार का? लक्षात ठेवा, वर्षातला 2 महिने असे आहेत ते 31 31 कंटिन्यू येतात, बाकी ठिकाणी 30 31 30 31 30 31. ओळखायचं कसं? अशी मुठ्ठी करून पण ओळखू शकतात. ज्याला माहिती आहे, जुनी ट्रिक आहे, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. जे जे हाडं लागलेत ते ते 31 दिवसांचं आहे, आणि जेव्हा जेव्हा खड्ड्यात पडले तेव्हा तेव्हा 30 दिवसांचा आहे. फक्त फेब्रुवारी महिना सोडला तर. मग फेब्रुवारी महिना किती दिवसांचा असतो? Very good. म्हणजे या बेसिक गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे, तर आपण पुढचे प्रश्न आरामात सोडवू शकतो. आता तुम्हाला कळालं लीप वर्ष आणि साधारण वर्ष या दोघांमधला फरक. ठीक आहे. आता या अनुषंगाने आपल्याला जे काही प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नांची आपण उत्तरं काढूया. बघा, आता मी एक्झाम्पलला सुरुवात करतो. उदाहरणार्थ 1 जानेवारी 2005 ला सोमवार आहे, तर 1 जानेवारी 2012 ला कोणता वार असणार? ज्याला जमेल त्याने उत्तर काढा, ज्याला माहित नाही त्याने इकडे लक्ष द्या, मी सांगणारच आहे. प्रश्न तर लिहून घ्या.
तर 2012ला काय कोणता?
कोणता वार असणार? 2012चा वार काढायचा आहे आपल्याला. पटकन सोडवण्याचा प्रयत्न करा. सोमवार राहणार. ओके, सांग रे हर्षद. लॉक किया जाए? लॉक किया जाए कि नहीं किया जाए?
ठीक आहे, सोडून बघितलं. कोणाकोणाचं उत्तर आलं बरं? जे काय असेल ते वार, सोमवार असू द्या, मंगळवार असू द्या, बुधवार असू द्या, सेगा कॅम्पस. ठीक आहे, काढून झालं तुमचं. बरं, कोणाकोणाचं उत्तर आलं सांग. इमानदारीत सोडवलं सर मी, पण मला अमुक अमुक उत्तर आला. बुधवार आला. छोटी सर मी प्रयत्नच केलं नाही, पुढच्या वेळेस नक्की करेन. त्याच्यानंतर वैष्णवी, ठीक आहे. सोमवार वाले किती जण आहेत रे? 1 2 3. बाकीच्यांनी इकडे लक्ष द्या. सोडवायचं कसं ते सांगतो. ए शांत बसा. तारीख सेम आहे, फक्त वर्ष चेंज आहे. 2005, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12 लिहून टाकले. आता याच्यामध्ये लीप वर्ष जे आहे त्यांना गोल करायचं. एक लीप वर्ष आहे आणि 12 एक लीप वर्ष आहे. ठीक आहे, किती वर्ष आहेत? हा पहिला भाग सोडून द्या. 1 2 3 4 5 6 आणि 7. किती आहेत? 7 आहेत. याच्यामध्ये लीप वर्षाचा एक दिवस वाढणार का? वाढणार ना. मग 2008 एक लीप वर्ष आहे, ऍड झाला. मग हा 12 लीप वर्ष आहे. 12 काय आहे? लीप वर्ष आहे. पण 12 जरी लीप वर्ष असेल तरी ते काउंटिंग होणार नाही. का होणार नाही? कारण फेब्रुवारी महिना क्रॉस केलेला नाही, म्हणून काउंटिंग होणार नाही. म्हणजे एकच प्लस होणार, म्हणजे 8 भागिले 7, बाकी उरती 1. एक वार काय जाणार आपण पुढे जाणार, म्हणजे सोमवार होता तर काय उत्तर येणार? आता मला सांगा मंगळवार कोणाकोणाचा आला होता? आणि असंच सोडवलं होतं
मी डबल पकडायला नंतर 12.
ना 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 ना, ठीक आहे, कळालं काय प्रॉब्लेम होता ते सोमवारवाले समजलं? चला लिहून घ्या आणि पुढच्या प्रश्नाला सुरुवात करूया. निशांत भाऊ, घाई करायची नाही. काही काही वेळा अति घाई रस्त्याने जाताना येताना वाचायला भेटत आपल्याला.
आता तुम्ही सगळ्यांनी राईट सोडवायचं. 1 जानेवारी 2001 ला मंगळवार आहे, तर 1 जानेवारी 2012 ला, सॉरी 2013 ला कोणता वार असणार? चला पटकन सोडवा आणि उत्तर काढा. बाकीच्याने ऑनलाईन वाल्यांनी कमेंट मध्ये उत्तर द्यायचं आहे. माझ्यापेक्षा चांगला तो सांगू शकत नाही. खरे आहे का गोष्ट? हा, मग इकडे लक्ष दे. सिंपल आहे. पहिलं काय करायचं, 2001 घ्यायचं. 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. समजलं? 13 आहे ना, 13. समजलं? आता याच्यामध्ये हा पहिला सोडून द्या. कारण का सोडून द्या, त्याचा वार आपल्याला ऑलरेडी दिलेला आहे. ऑलरेडी दिलेला आहे म्हणून आपण घ्यायची गरज आहे का? आवश्यकता बिलकुल नाही. ठीक आहे. मग आता काय करायचं, हे बघा साधे आणि सिंपल पद्धतीने सांगतोय मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. टोटल किती आहेत? 12 वर्ष टोटल आहेत. ठीक आहे. लीप वर्ष 1 2 3 प्लस 3 किती झाले? 15 भागिले 7, बाकी उरली 1. काय उरली? 1. मंगळवार होता तर काय होणार? म्हणजे फक्त तुमच्या एवढ्या पोरामध्ये छोटीने उत्तर बरोबर काढलं. तुम्ही गुरुवार बोलले ना, तो निशांतने कॉन्फिडन्सने बोला गुरुवार. हा तेच ना. काय वार आला? बुधवार. बघा आपण उत्तर काढलं ना तर त्याच्यावरती भरोसा ठेवायचं. छोटे, हा तूच उत्तर बरोबर काढलं होतं. यांचं सगळ्यांचं गुरुवारच ऐकायला आला, मला ऐकायला आला बोललो फक्त मी. ठीक आहे. मी तुम्हाला एक गोष्ट नेहमी सांगत आलेलो आहे, सांगतोय का नाही? प्रत्येक प्रकाशनवाल्यांनी आपापल्या पद्धतीने पोलीस भरतीचा पुस्तक काढलेला आहे. हा जो एवढा मोठा पुस्तक आहे, किती महिने झाले तू घेऊन झालायस तुझ्याकडे? 2 महिने. 2 महिन्यात किती पेज वाचले? खरं सांग. संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्तीची वेळ आहे, खरं सांग. हा अर्धा.
होय, 2 महिन्यात तू सांगतोय अर्धा झालाय, ठीक आहे. मी म्हणतोय 25% पण झाला नसेल, तुझं म्हणणं आहे अर्धा झाला, कारण मी तुला माहिती आहे पुस्तक उचलणार आणि तुला प्रश्न विचारणार. हा, मग त्यापेक्षा मी विचारत नाही, तुझं मान्य करतो की अर्धा झालाय. 2 महिन्यात अर्ध झालं, अजून पुढच्या 2 महिन्यात पूर्ण होईल. 4 महिने पूर्ण व्हायला लागेल. 10% तुझं लक्षात राहणार नाही. पहिल्या रिडिंग मध्ये 10% तरी लक्षात राहतं का? 5% सुद्धा राहत नाही. आणि तुमची तर एवढं डोकं भारी आहे, तुमचं 2% राहणं पण मुश्किल आहे. मग ठोकळ्या वाचायचा का हो पोलीस भरती देण्यासाठी? कसला अभ्यास करायचा तुम्हाला? हे बघा, तुम्हाला मी रियालिटी सांगतो. मी हे बघा, मी कोणत्या लेखकाचं नाव घेत नाही, पण तुम्ही स्वतःला ओळखायला शिका. तुम्ही कॅप्चर करण्याची क्षमता किती आहे, तुम्हाला अभ्यासाला किती वेळ भेटतोय आणि तुमचा अभ्यास करण्याची पद्धत कशी आहे. बघा, जोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखणार नाही तोपर्यंत आयुष्यात तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. ही जी लढाई आहे ना, ही लढाई कोणाबरोबर नाहीये, ही तुमची लढाई स्वतः बरोबर आहे. लक्षात घ्या, कोणाबरोबर आहे? स्वतः बरोबर आहे. तुम्हाला स्वतःला जिंकायचं आहे, दुसऱ्याला हरवायचं नाही. मग दुसऱ्याला हरवायचं नसेल, एक तर तेवढं जर तुम्ही एवढं जर वाचू शकणार असाल, ते पण 15 ते 20 दिवसामध्ये, तर ठोकळ्याला हात घालायचा. किती दिवसात? मग 15 ते 20 दिवसात तुम्हाला तो जर कंप्लीट करायचा असेल, कारण अभ्यास करण्याची पद्धत असते. First reading, second reading, third reading, fourth reading, अशी एकेकाला बुकला गेली पाहिजे. तुमच्या पहिल्या 2 महिन्यात एक रिडिंग, ते पण अर्धच. म्हणजे विचार करा. म्हणजे मी रियालिटी सांगतोय तुम्हाला, काय करायचं माहितीये का? साधा आणि सिंपल फंडा सांगतो. 2024च्या प्रश्नपत्रिका घ्यायच्या, दररोज एक प्रश्नपत्रिका सोडवायच्या आणि त्याच्यानंतर टॉपिक वाईज अभ्यास करायला सुरुवात करायच्या. मग तुम्ही आज विषय घेतला गणिताचा, बुद्धिमत्ताचा, मराठीचा, जीके, कोणता पण विषय घ्या. समजलं?